बेशिस्त वाहन कोपरगाव शहर पोलिसांनी चांगलाच या कारवाईसाठी कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे हे स्वतः रस्त्यावर उतरले गुरुवारी सकाळी कोपरगाव शहरातील भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर मैदानाजवळ मेन रोडवर पोलिसांनी वाहनांची कागदपत्र तपासणी केली ज्यांच्याकडे वाहनांचे कागदपत्र आहे आणि वाहतूक नियमांचे पालन करत आहेत त्यांना सोडण्यात आले आणि ज्यांच्याकडे कागदपत्र नाही त्याचबरोबर फॅन्सी नंबर प्लेट ट्रिपल सीट अशा प्रकारे वाहतूक नियमांचे उल्लंघन करणारे त्रेसष्ट बेशिस्त वाहन चालकांवर पोलिसांनी कारवाई केली असून एकोणतीस हजार चारशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके पोलीस कॉन्स्टेबल निंबोरे दिगंबर शेला श्रीकांत कुऱ्हाडे तसेच गृहरक्षक दलाचे कर्मचाऱ्यांनी सदर के कारवाई केली आहे चालकांवरती कारवाई करण्यात आलेली आहे काय यामागचा उद्देश होता आणि किती वाहन वाहनांवर वाहनां वा कारवाई झाली किती दंड वसूल करण्यात आला अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री राकेश ओलासाहेब यांच्या आदेशाप्रमाणे आज अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वत्र मोटारसायकल चोरीचे जे गुन्हे आहेत त्यांचं आळा बसावा आणि चोरीच्या वाहनांचा शोध घ्यावा यासाठी जिल्हाभरामध्ये त्यांच्या आदेशाप्रमाणे विशेष मोहीम आज राबविण्यात आली होती त्या मोहिमेअंतर्गत कोपरगाव शहरामध्ये अचानकपणे आमचे सहकारी ए पी आय श्री शेळके त्याचप्रमाणे आमचे वाहतूक नियमनाचे कर्मचारी हवलदार श्री शेलार श्री लिंबोरे आणि सहकारी यांच्या मदतीने शहरामध्ये आज वाहन तपासणी मोहीम राबविण्यात आली त्याच्यामध्ये प्रामुख्याने नंबर प्लेट नसलेली वाहने आणि कागदपत्र जवळ न बाळगणारी वाहने यांच्यावरती विशेष करून आम्ही लक्ष केंद्रित केलं होतं याचा उद्देश हा होता की त्या प्र त्यामुळे चोरीची वाहनं शोधणं शक्य होतं आणि त्याप्रमाणे आम्ही आज साधारण दीड तासामध्ये जवळजवळ शंभर वाहनं आम्ही अशी तपासली आणि त्याच्यापैकी काही वाहनांची कागदपत्र वाहन चालकाकडे होते त्याची खात्री करून ती वाहनं जागेवर सोडून देण्यात आलेली आहेत परंतु ज्या वाहनांची कागदपत्रं त्यांच्याजवळ नाहीत अशा वाहन चालकांवर आणि मालकांवरती मोटर वाहन कायद्यांवर एक कारवाई आणि त्या वाहनाची कागदपत्र त्यांचीच आहेत का याची खात्री करण्याची प्रक्रिया आमची चालू आहे त्याप्रमाणे जर वाहनाची कागदपत्र त्यांच्याकडे असतील तर त्यांच्यावरती इतर काही जर दोष नसतील किंवा चुका नसतील तर त्यांना सोडून देण्यात येईल परंतु इतर कायद्यांवर काही उल्लंघन असेल तर त्याची कारवाई करून त्या वाहनांना नंतर सोडून देण्यात येईल परंतु ज्या वाहनांची कागदपत्रच लोकांकडे नाहीत त्या वाहनांची कागदपत्र मिळेपर्यंत मात्र ती वाहने पोलीस स्टेशनला जमा राहतील आणि त्यांची खात्री केल्यानंतरच ती परत केली जातील अन्यथा वाहन चालक किंवा वाहन मालक यांच्यावरती संशयित वाहन ताब्यात ठेवल्याबद्दल कायदेशीर कारवाई केली जाईल सर सध्या आपण जर बघितलं तर अल्पवीन मुलं मोठ्या प्रमाणात गाडी चालवत आहे वाहन चालवतात त्यांच्याकडे कोणताही परवाना नाही आहे अशामुळे काय कारवाई करणार अल्पवीन मुलावर मी आम्ही पूर्वी जेव्हा वाहन वा, वा, तपासणी मोहिमा राबवल्या त्यावेळेला देखील सांगितलं होतं की बऱ्याच प्रमाणात ग्रामीण भागात अल्पवयीन मुलांना वाहनं ताब्यात दिली जातात आणि ती मुलं बेदरकारपणे वाहनं चालवतात त्यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणावर ते अपघात होतात आणि अशा अपघात झाल्यानंतर मात्र जबाबदार कुणाला धरावं हा प्रश्न निर्माण होतो आणि मग त्यावेळी वाहन मालकाला आरोपी करण्याची नामुष्की म्हणा किंवा वेळ येते आमचा सर्व वाहन मालकांना पालकांना सगळ्यांना सल्ला आहे की ज्या मुलांकडे लायसन्स नाही किंवा ज्या मुलांचं वय कमी आहे त्यांच्याकडे वाहन चालवायला देऊ नये जर असं काही आढळून आलं तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची कारवाई आम्ही करू आणि अशी कारवाई जर केली तर माहितीसाठी सांगतो न्यायालयामधून अशा मालकांना किंवा पालकांना सरासरी पंचवीस हजारापर्यंत दंड झाल्याची उदाहरणं आहेत त्यामुळे अशी जर कारवाई टाळायची असेल तर लहान मुलांना वाहन चालवायला टाळा फॅन्सी नंबर प्लेट कारवाई करत असतो आमच्याकडे भरपूर केसेस केलेल्या आहेत आम्ही काही वेळेला फॅन्सी नंबर प्लेट मालकाला सांगतो की जागेवर नंबर प्लेट बदलून आणा आणि यापुढे तशीच कारवाई शक्यतो प्राधान्याने केली जाईल गाडी डिटेक्ट केली जाईल वाहन ताब्यात ठेवलं जाईल वाहन मालकाने नंबर प्लेट कायदेशीर पद्धतीने असेल ती बनवून आणायची लावायची त्यानंतर त्याच्यावर दंडाची कारवाई करून आणि ते वाहन सोडण्यात येईल <laughs> सायलेन्सर जे आहेत त्याची वाहनं आपण यापूर्वी कारवाई केलेल्या आहेत यापुढे मात्र ती वाहनं ताब्यात घेऊन त्यांचे सायलेन्सर जप्त करण्याची कारवाई नक्कीच केली जाईल त्यामुळे माझी बुलेट अशा प्रकारचे फॅन्सी सायलेन्सर चालवणारे जे बुलेट चालक मालक असतील किंवा रॅश रायडिंग अतिवेगाने बेधुंद वाहन चालवणारे जे कोणी असतील त्यांना माझी सक्त सूचना आहे की अशा प्रकारचे लोक यापुढे मिळून आले तर त्यांना ताब्यात घेऊन गंभीर स्वरूपाचे दखलपात्र गुन्हे दाखल करण्यात येतील मी कोपरगाव शहर आणि परिसरातील सर्व वाहन चालक आणि वाहन मालकांना आवाहन करतो की त्यांनी आपल्या वाहनाची रजिस्ट्रेशनची कागदपत्रे म्हणजे वाहनाचे आर सी बुक असेल इन्शुरन्स असेल अशी कागदपत्र कायम सोबत ठेवावीत हार्ड कॉपी किंवा सॉफ्ट कॉपी कुठलीही चालेल परंतु सोबत ठेवावीत जेणेकरून तुमच्या वाहनावरती संशय घ्यायची जागा शिल्लक राहणार नाही अन्यथा ज्या वाहन चालकाकडे किंवा मालकाकडे वाहनाचे कागदपत्र नसतील त्यांची वाहनं संशयित म्हणून ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला जमा करण्यात येतील